प्रिय मित्रांनो, आज मंगळवार सत्तावीस ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये संत पौल थेसलोनिकास पत्र ह्यामध्ये म्हणतो की तुम्ही जे नव्याने ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे आणि त्या श्रद्धेत वाढत आहात त्याच्यामध्ये स्थिर राहा. जे खोटे संदेश येतील ते तुम्हाला भलत्याच गोष्टी सांगतील, परंतु त्याकडे लक्ष देऊ नका, कारण ते वाईट प्रवृत्तीची माणसं आहेत. उदाहरणार्थ त्या भागामध्ये सुद्धा शास्त्री परुषी लोक होते आणि काही यहुदी लोक होते आणि ते त्यांना जुन्या परंपरा दाखवत होते, परंतु त्यांचा श्रद्धेशी काही संबंध नाही. आणि म्हणून हे थेसलोनिका येथील जे लोक आहेत, जे भक्तीने आणि प्रीतीने जगतात आणि जे नीतीने वागतात त्यांच्यासारखे त्याने वागावे आणि दुसऱ्यांकडे लक्ष देऊ नये, अशा प्रकारे संत पौल त्यांना मार्गदर्शन करतो आणि त्यांना सांगतो की तुमचं जीवन आज उत्कृष्ट आहे, तुमची श्रद्धा उत्कृष्ट आहे, म्हणून त्या श्रद्धेपासून तुम्ही विचलित होऊ नका. प्रिय बंधू भगिनी, दुसऱ्या वाचनात आपण पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की प्रभू येशू ख्रिस्त जे शास्त्री परुषी आणि अधिकारी लोक आहेत ते अधिकारी लोकच नीतीने वागत नाहीत आणि खरी श्रद्धा पाळत नाही. ते फक्त बाहेरून गोष्टी दाखवतात, परंतु आतमध्ये अध्यात्म काही नाही आणि म्हणून अशा ह्या लोकांचं तारण होणे कठीण आहे. म्हणून तुम्ही अशा लोकांच्या पाठीस लागू नका असंही सांगतो. आणि विशेषतः तो सांगतो आहे की हे जे शास्त्री परुषी आहेत ह्या छोट्या छोट्या गोष्टीवरती ते विचार करतात. उदाहरणार्थ ते पुदिना, बडीशेप आणि जे जिरे आहे त्याचा एक दशांश द्यावा असं ते म्हणतात, परंतु जे खरोखर न्याय आहे आणि जी प्रीती आहे आणि ज्या प्रकारे विश्वास आणि दया आपण दाखवायला पाहिजे ते मात्र ते विसरलेले असतात. म्हणून येशू ख्रिस्त त्यांना ढोंगी म्हणतो आणि येशू ख्रिस्त त्यांना खोटे मेंढपाळ म्हणतो. ते आपल्या मेंढरांची काळजी घेत नाहीत, त्यांना शिक्षा होणारच आहे, त्यांच्याकडून सगळे मेंढपाळ मेंढरं तो परत घेणार आहे आणि त्यातून एक नवा धर्मगुरू आहे तो शिकवणार आहे. आणि म्हणून तो त्यांना सांगतो आहे की तुम्ही लोकांवरती जुलूम आणि अन्याय करतात आणि तुम्ही कदाचित ती मुरकुट असते ते तुम्ही गाळतात, परंतु एखादा उंट असेल तो गिळून टाकतात. अशा प्रकारची वृत्ती तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून येशू ख्रिस्त त्यांची खरडपट्टी काढतो आणि येशू ख्रिस्त त्यांना दाखवून देतो की खरोखर ती माणसं लायकीची नाही. माझ्या प्रिय बंधू, हे शास्त्री परुषी आहेत, हे बाह्य देखा देखाव्यावरती जास्त भर देतात, परंतु ज्याला आपण म्हणतो आंतरिक अध्यात्म ते महत्वाचं आहे. परस्पर संबंध महत्वाचे आहे. एकमेकांना नीतीचा मार्ग दाखवणे हे खरं अध्यात्म आहे आणि त्याकडे त्याचं लक्ष नाही. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त खरोखर फार नाराज आहे आणि लवकरच सुधारणा होणे आवश्यक आहे असं तो आज सांगतो आहे. आणि म्हणून प्रत्येकांची वर्तणूक परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे बदलली पाहिजे आणि परमेश्वर पवित्र आत्मा त्यासाठी सातत्याने झटत आहे हे विसरून चालणार नाही.